दरम्यान कारखान्याचा चेअरमन झालो तर त्रास काय असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मी 35 वर्ष काम करतोय, चेअरमन पदाचा उमेदवार आहे, निवडणूक पारदर्शक पद्धतीने व्हावी असं मत दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलेलं आहे. माळेगाव कारखान्यासाठी आज मतदान पार पडतंय आणि मतदान केल्यानंतर या दोन्ही नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
लोकशाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असे मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना. कुठे जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे हे असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
अरे इथं काय विचारेल तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं. मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? आणि मी इथलं 35 वर्ष प्रतिनिधित्व करतोय. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.
दादा, प्रचाराच्या दरम्यान साहेब बोलताना असं म्हणाले की भाजपसोबत जे गेलेले आहेत किंवा जे.
दादा, पीडीसी बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आता SIT चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देत बसत नाही, तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असं म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही. इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स.
ही सहकाराची इलेक्शन आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं खूप मोठं योगदान, पहिले या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ टिकली, मोठी झाली आणि त्यांच्या संस्कार घेऊनच आम्ही सगळे ह्याच्यात काम करतोय गेले 6 दशक. आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा.